पुण्यातून एक धक्कादायक घटना समोर आली असून पोलिसांनीच कायद्याचे उल्लंघन केलंय. पोलीस कॉन्स्टेबलने पुण्यात ड्रिंक अँड ड्राईव्ह करत सहा गाड्यांना जबरदस्त धडक दिली आहे. या अपघातात सात जण जखमी झाले आहेत. ही घटना रांजणगाव गावात झाली असून त्या पोलीस कॉन्स्टेबलचं नाव हेमंत इनामे असं आहे. दारूच्या नशेत त्याच्या कारने अनेक गाड्यांना जोरदार धडक दिली. धक्कादायक म्हणजे या प्रकरणात कॉन्स्टेबलला अद्याप अटक करण्यात आलेली नाही. कॉन्स्टेबलच्या या कारनाम्यामुळे या अपघातात बावीस वर्ष अभिषेक पवार गंभीर जखमी झाला आहे. त्याच्या डाव्या पायाला दोन ठिकाणी फ्रॅक्चर झाला आहे. त्यासोबत त्याच्या छातीला आणि पोटाला गंभीर जखमा झाल्या आहेत. पुण्यातील खासगी रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहे. हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप अभिषेकच्या आई आणि नातेवाईकांनी केला आहे. दरम्यान पोलिसांना घटनास्थळी पोलीस कॉन्स्टेबल हेमंत इनामेचा फोन सापडला होता. पण त्यावेळी इमानेच्या बायकोने जखमींचा उपचारांचा खर्च देण्याचं आश्वासन देऊन फोन ताब्यात घेतला. पण त्यानंतर त्यांनी उपचारांचा खर्च देण्यास नकार दिल्यामुळे हे प्रकरण चिघळलं आहे. दरम्यान तर दुसरीकडे हा जामीनपात्र गुन्हा असल्याने यामध्ये पोलीस कॉन्स्टेबल हेमंत इनामेला अटक करण्याची गरज नाही, असं पुणे ग्रामीण पोलिसांनी स्पष्ट केलं आहे.